मनसेसोबतच्या युतीच्या प्रश्नावर उद्धव ठाकरेंचं सूचक वक्तव्य, जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईल. eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत गेलेल्या सुजाता शिंगाडे यांनी आज पुन्हा उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला आहे. मातोश्रीवर हा पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडला. यानंतर उद्धव ठाकरे यांनी मीडियाशी बोलले. सुजाताताईंनी त्यांच्या मनात भावना नेमक्या काय होत्या त्या व्यक्त केल्या आहेत. त्या शिवसेना सोडणार हे ऐकून धक्का बसला, वाईट वाटलं होतं. ठीक आहे, तो इतिहास झालाय. तिथे बेबंदशाही पाहिली, कशासाठी लोक तिकडे जात आहेत हे तुम्ही जवळून पाहिले. तिथे तुम्ही कोणाशी जुळून घ्याल असं वाटत नव्हतं. वातावरण विचित्र होतं. काही जण तिकडे जातात, तिकडे गेल्यानंतर काहींना पश्चाताप होतो, पण तुम्ही जे धाडस आणि हिंमत दाखवली ते फार कमी लोकांमध्ये आहे. लाचारांमध्ये धाडस राहत नाही. तुम्ही अनुभव संपन्न झाला आहात, तुम्ही आणखीन जोरात काम कराल असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीसंबंधी पत्रकारांनी विचारलं, त्यावर उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय, बघू, जे महाराष्ट्राच्या मनात आहे, जनतेच्या मनात आहे ते होईल. उद्धव ठाकरे यांनी एका वाक्यात या प्रश्नाचं उत्तर दिले. बाकीचे बारकावे आम्ही पाहत आहोत. सुजाताताई आज आपल्या घरी आल्या आहेत, ती महत्त्वाची बातमी आहे. त्यांचा पुनर्प्रवेश हा तमाम शिवसैनिकांसाठी संदेश आहे.
सुजाताताईंनी त्यांच्या भावना नेमक्या शब्दात व्यक्त केलेल्या आहेत आणि ज्या वेळेला त्यांनी त्या शिवसेना सोडतात हे कळलं तेव्हा आम्हाला सगळ्यांना एक धक्का बसला होता, वाईटही वाटलं होतं की एवढी आपली जुनी कार्यकर्ती शिवसेना सोडू का शकते आणि कशी शकते. ठीक आहे, तो आता सगळा इतिहास झालेला आहे. गेले 3-4 महिने किंवा किती जो काय काळ तुम्ही तिकडे होतात, तिकडे एकूण सगळं बघितलेलं आहे. बेबंदशाही, अंधाधुंद आणि कशासाठी लोक तिकडे जात आहेत, तिकडे जाऊन काय करताय हे तुम्ही जवळून पाहिलं. त्याच काळामध्ये तुम्ही मला यापूर्वी सुद्धा सांगितलं आणि आता सुद्धा सगळ्यांना तुम्ही सांगितलं की तिथे तुम्ही कोणाशी म्हणजे असं काही जुळून घेऊ शकाल असं काय वाटत नव्हतं. एकूण वातावरणच फार विचित्र होतं, बेचैन होत्या, अस्वस्थ होत्या. पण त्यांना मी खरंच धन्यवाद देतो की काही जण तिकडे गेल्यानंतर पश्चाताप होतोय, अनेकांना होतोय, पण तुमच्यासारखा निर्णय घेण्याचं धाडस किंवा एक ज्याला एक हिंमत लागते ती फार कमी लोकांमध्ये असते आणि ही हिंमत आणि हे धाडस केवळ शिवसैनिकामध्येच असू शकतं. बाकी इतर जे काही गेले असतील लाचारीसाठी त्यांच्यामध्ये असू शकत नाही. आज संपूर्ण शिवसेना कुटुंब हे परत एकदा आनंदी आहे. तुमचं स्वागत सगळ्यांनी केलेलं आहे आणि तुम्ही ज्या एका आपुलकीने प्रेमाने काम करत होता त्याच यांनी तुम्ही यापुढे आणखीन, मी तर म्हणेन आता अनुभव संपन्न झालेला आहात, तर त्या यातनं आणखीन जोरात काम कराल आणि शिवसेना तिकडे आणखीन मोठी कराल ही मला खात्री आहे.
उद्धवजी, आणखी एक विषय आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की rajthackeray उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार. साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. सगळ्यांना धन्यवाद.
उद्धवजी, तुमच्या दोघांच्या मध्ये काही चर्चा होते का?
हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे. त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय.
नाही, नाही, उद्धवजी, असं म्हटलं जात आहे की
ऐका, आज पहिल्या प्रथम सुजाताताई परत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, आपल्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी आहे. अशी हा त्यांचा परत घरी येण्याचा जो किंवा पुनर्प्रवेश जो आहे तो तमाम तिथे गेलेल्या पण मनापासून शिवसैनिक असलेल्यांसाठी एक संदेश आहे.
नाही, नाही, पण उद्धवजी, एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का, जे म्हटलं जातंय की या सगळ्या प्रकरणात
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
कार्यकर्त्यांना कारण खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन होतंय.
संभ्रमात आहेत
पण नेते असं म्हणतायत की उद्धव ठाकरे आणि rajthackeray हे स्वतःच एकमेकांशी बोलतील आणि मग पुढे होईल.
बघा, माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
पण सकारात्मक अजून.
सगळ्यांना धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.